नमस्कार.
नमस्कार.
बापू, महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेची सेवा तुम्ही गेल्या 50 ते 60-70 वर्षापासून करताय.
होय.
आणि अशा परिस्थितीमध्ये आज ही तुमची बुद्धी तल्लक आहे, आज ही तुमचं सौंदर्य, जे चेहऱ्यावरचं तेज आहे ते आज आम्हाला ज्यावेळेस दिसतं त्यावेळेस तुम्ही तरुण कलावंत असताना खूप तुमच्याकडं ताकद होती. आजही आम्ही ऐकतोय तुमच्या आवाजात आज सुद्धा दम आहे आणि जुन्या परंपरेतले तुम्ही कलावंत आहात आणि आजही तुमच्याकडे सवाल जवाब, लावण्या, छक्कड, त्याचबरोबर कृष्णाची गवळण याचा एक साठा आणि खजिना तुमच्याकडे भरपूर आहे. आणि सांगली जिल्ह्याची ताकद म्हणून मी शाहीर रामहारी भाट यांच्याकडे पाहतोय. शाहीर रामहारी भाट हे स्वतः लिहिणारे शाहीर आहेत, स्वतः लिहिणारे एक वगनाट्य लेखक आहेत आणि स्वतः सादरीकरण करणारे एक जातीवंत तमाशा कलावंत आहेत. अशा या कलावंताला भेटण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे. आता शाहीर रामहारी भाट यांचे कित्येक दिवस जरी काही त्यांच्याकडून मटेरियल आपण घेत राहिलो तरीसुद्धा त्यांचं नाव किंवा तरीसुद्धा त्यांच्याकडचा साठा संपणार नाही, एवढं त्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप मोठं काम केलं आहे. बापू, तुम्ही कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र फिरलाय आणि अनेक काम तुम्ही चांगले केले. मोठ्या मोठ्या वगनाट्य वत्तून तुम्ही गणपती विमान यांच्या कामं केलेली आहेत आणि तुम्ही स्वतःच्या रचना पण केल्यात. मी तुम्हाला सांगली जिल्ह्यातल्या एका गावाविषयीची आठवण विचारणार आहे आणि ते गाव आहे तासगाव तालुक्यातलं गव्हाण नावाचं. आणि या गव्हाण नावाच्या गावी तमाशाला एक वेगळी प्रतिष्ठा आहे, बरोबर आहे? हां, काय प्रतिष्ठा आहे तर त्या गावामध्ये एक नाही तर यात्रेच्या वेळात दोन तमाशे सांगितले जातात हां, आणि एकमेकांच्या पुढं तमाशाची बारी एका वेळी लागलेली असते.
नेहमी. होय.
ज्या प्रेक्षकांना कुठला बघायचा तो तमाशा वळून बघायचा, अशी परिस्थिती असते.
बरोबर.
आणि सकाळच्या वेळेला मग रात्री जो तमाशा लवकर बंद करेल त्यानं तो लवकर बारी चालू करायची आणि मग नंतर त्यानं सवाल टाकायचा. अशी काय पद्धत आहे हो तिथं?
ही पूर्वीपासूनच पद्धत अशी आहे, ते तमाशा लवकर बंद करा म्हणून कोण सांगत नव्हतं.
हां,
तमाशे दोन्ही चालू आणि जो लवकर तमाशा बंद झाला आहे त्या तमाशानं प्रश्नाची त्याला पहिली बारी सकाळच्या हजेरीला.
सकाळच्या वेळेला हजेरीला.
आणि इकडे तिकडे गणगवळण झाली की प्रश्नावली सुरू.
हां.
मग तुम्हाला सांगतो, 1974 साली सुगंध सावळजकर सह शाहीर रामहारी भाट पेडकर ही पार्टी काढण्या अगोदर मी शंकर सावळजकर लोकनाट्य तमाशा मंडळ त्या तमाशात होतो.
हां. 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 67-68 सालची गोष्ट सांगताय.
67-68ची गोष्ट.
हां.
मग ते भाऊ, ते चुलत भाऊ दोघं जण, मारुती वस्ताद आणि शंकर सावळजकर, हे सक्क चुलत भाऊ.
हां.
आणि हे दोघं जण तातोबा सावळजकरांचं पुतणी.
बरं बरं बरं.
मग त्या तमाशातनं मी
काम करत होते.
काम करत होतो. आणि कोल्हापूरला असताना शंकर सावळजकरांची सुपारी धरली गव्हाणची.
हां हां.
आणि त्या तमाशातनं मी गव्हाणला आलो.
बर.
त्यावेळेला थळू बोरगावकर
त्यांची पण पार्टी सांगितलेली होती.
त्यांची पार्टी सांगितली. थळू बोरगावकर हा गव्हाणचा आवडता होता, म्हणजे कलगी तुरा छेडणारा.
हां हां हां. कलगीचा तो.
हां, मग
म्हणजे एक कलगीचा तमाशा सावळजकरांचा, तुऱ्याचा आणि तो कलगीचा.
आणि एक सावळजकर तुऱ्याचा आणि तो कलंगीचा.
हां.
मग झालं रात्रभर तमाशे झालं. सकाळच्या पारी बाऱ्या उभा राहिल्या आणि लवकर तमाशा बंद थळू बोरगावकराचा झाला. त्याला प्रश्न विचारायला लावला. त्यानं प्रश्न विचारला, पैगंबराच्या हातातली अंगठी त्याचं वजन किती?
हं. हं.
हा प्रश्न कुठल्या शास्त्रात बसत नाही. त्यावेळेला पुढे जाऊन सांगितले मी, पैगंबराची अंगठी काय वजनाची होती, ज्यानं घेऊन त्याच्या हातात घातली त्यालाच ते वजन माहिती.
वा.
तुला वजन माहिती आहे का? मी करटात बोलत होतो पहिल्यापासून.
हां, बरोबर, असू दे, बरोबर.
तुला वजन माहिती आहे का त्याचं? नाही. ही फट गुडगुडू डुब कुंभार पडलं दावरून जाऊन हिरीत बुडलं, हे नाही पाहिजे.
हां,
शास्त्रोक्त काय येते का बोल. आणि त्यात उत्तर तू काय उत्तर देणार आहे?
म्हणजे प्रश्न विचारण्याला उत्तर माहिती पाहिजे.
काय वजन किती किलो सांगणार? पैगंबराच्या हातातली अंगठी तू मोजा गेलतास का? कोण मोजणारा होता त्यावेळेला? चुकीचं बोलायचं नाही. शास्त्रोक्त शास्त्रातला शब्द काय असेल ते ग्रंथमालिका बोल, त्यातलं काय असेल ते बोल. पुन्हा मग मग शंकर सावळजकर हा दारूचा माणूस होता हो. हा म्हणला कर्नाटक महाराय म्हणला ते, म्हणजे जोरात. मामा, त्यांना मामाच म्हणतो तुम्ही, मामा तसं बोल नका. काय उत्तर येते बघूया. तू काय सांगणार आहे उत्तर काय? आता तू प्रश्न विचारलास त्याचं उत्तरही कुणाला देता येणार नाही. आणि पुन्हा गावकरी नाव जोडलं, गावकरी मंडळी ह्याचं काय उत्तर तुमच्याकडे आहे का? नाही म्हणून सांगितलं सगळे.
हं.
तर आता माझा प्रश्न ऐक म्हटलं. मग त्याला थोडंसं लावणीची छक्कड बाईकच्या बाजूनं बोलायचं लागतं हो, कारण तुरेवाल्यानं बाईला धरूनच बोलावं लागते, कलंगीवाल्यानं नाही बोलला तर चालतंय, ते चालत येते.
हं, हं, हं. बरोबर. हं.
मग तिथं लावणीला सुरुवात केली. अगं पहिल्यानं बोललीस गोड गोड, मला लावलंस वेड, आता म्हणतेस ना सोड, तुझ्या नादाची लागली मला गोडी, घेतो जरी काठी साडी, आता होऊ दे ग गोडी, कानात घालतो बुगडी नथ फाकडी, डोरल्याला लावतो तुझ्या सोन्याची कडी, नारी प्रेमानं बोल, नारी प्रेमानं बोल, साडी घेतो तुला गोल, सरप काट्याला चल घेतो फुलं, चल घेतो नता बुगडी डुल, साडी जरी काठी घेतो मी लाल, त्यात शोभतील गोरे तुझे गाल, तुझ्या मनासारखा मी वागतो ग जोडीनं घेऊन तुला फिरतो, सुन गवळ्याची चंद्रावळी ग, कैक पाहुन तिला तळमळी, ये चुकलं. आता तिला जवळ धरली. मी आता तुला प्रश्न विचारणार आहे. आता मधला एक तुकडा राहू दे, मी तुला प्रश्न विचारतो. काय जगात रामायण किती? तुळशीदास रामायण आणि वाल्मिकी रामायण. वाल्मिकी रामायण वाल्या कोळ्यानं लिहिलं. ज्या वेळेला राम जप नाम नारद मुनीनं त्याला दिला, त्यावेळेला वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला, त्यानं ते रामायण लिहिलं. दुसरं रामायण तुळशीदास रामायण. आता मी तुला तुळशीदास रामायणातला प्रश्न विचारतोय, जो उत्तर द्यायचं तू. शिवशंकराचा धनुष्य महाजाडा, त्याचा भार होता पृथ्वीच्या एवढा, डाव्या हातात घेऊन तेवढा, सीतामाय खेळे घोडा घोडा. ऐका मित्रांनो तिच्या स्वयंवराचा तिडा, धनुष्याला बाण लावून प्रथम मोडा, तशात केला रावणानं मनाचा धडा, उचले ना धनुष्य बाण लावण्याचे बाजूला सोडा, पडला छातीत धनुष्य बाण, झाला हर्षा मोठा अपमान, कशी नेहील सीता रावण, रावणान बाई आणली कोण, तिचं नाव द्यावं सांगून, जो असल गुरुचा पक्का हो उत्तर द्यायला भिवू नका. ये आता इथं रावणानं सीतामाईला हात लावायची ताकद नाही. ती घोडा घोडा करून खेळणारी धनुष्यबाण तो छाती घेऊन पडला, रक्ताची उलटी झाली. त्या सीतामाईला उचलण्याची ताकद त्याच्याजवळ काय आहे?
हो.
मग रावणानं बायको कुणाची पळवून आणली ती सांग. त्यावेळेला सुद्धा असंच झालं. शाहीर उत्तर द्या, आता बारी थांबली तू.
म्हणजे त्याला उत्तर देता आलं नाही.
देताच आलं ना का?
थळू बोरगावकरला.
नाही नाही म्हणजे मी वाचलेलं नाही. वाचलेलं नाही ना व तुझा अभ्यासच नाही. बोलतो दाबून. मग गावकरी ती सगळी म्हणले, शंकर थुकत थुकत आला, म्हणला अरे शाहीर म्हणला दे उत्तर, काय घास आहे त्यांचा असं. मग गावकऱ्यांनी सांगितलं म्हणजे द्या उत्तर. बरं थोडंसं तुला सांगता येईल का रावणाच्या आईचं नाव काय? गप्पच उभा असं. रावणाच्या आईचं नाव कैकशी. रावणाच्या आईचं नाव कैकशी. रामाच्या आईचं नाव कौशल्या. दोघींची रास एक. रावण आणि राम दोघांची रास एक.
आता रावण जो तरला तो कुणाच्या भक्तीवर तरला? शिवभक्तीवर. ती शिवभक्ती कोणी केली? रावणाने केली नाही, रावणाच्या आईने केली. आत्मलिंग छातीतनं काढून तळहातावर घेऊन आत्मलिंगाची पूजा करून मग जेवणारी माऊली ती रावणाची आई कैकसी. तिच्या महान भक्तीचा ठेवा किंवा लाभ तो रावणाला मिळाला. ऐक या प्रश्नाचं उत्तर. रावणानं बायको कोणाची पळवून आणली? कैकसी माता बसली पूजेला नेत्र मिटुनी, अंतकरणात आत्मलिंग स्मरुणी, आत्मलिंग नेला चोरुनी, आत्मलिंगाच्या कारणावरुनी 33 कोट देव ठेवले बंदीखानी. रावणानी घेतली झेप गेला कैलास भुवनी. कैलाशीचा राजा उभा राहिला उठुनी. शंकर बोले तेव्हा पार्वतीला, शिवभक्त आला भेटायला, जे मागल ग मजला द्यावे लागल या ग क्षणाला. पहिला मागेल आत्मलिंगाला, मग मागेल सती पार्वतीला, गंगामाईच्या ग सत्वाला जा जटेत तू ग लपायला. त्यावेळेला रावण कैलाशी झेप घेतली, शंकराचं दर्शन घेतलं आणि हा जोडून उभा राहिला. त्यावेळेला शंकरानं सांगितलं, माझ्या सुभक्ता, तुला जे मागायचे माग, तुझी इच्छा तृप्त करेन, दुसरं काय नाही म्हणता. माझ्या आईची आत्मतृप्ती होण्यासाठी मला आत्मलिंग पाहिजे, आई त्याशिवाय जेवणार नाही. लगेच आत्मलिंग शंकरानं काढून दिला. बोल, आणि तुला काय पाहिजे ते माग. तर या जगात सुंदर असणारी स्त्री मला अभिलाषा भोगायला पाहिजे. रावणानं मागणी केली शंकराकडं. त्यावेळेला भोळ्या शंकरानं सांगितलं, जगात सुंदर स्त्री माझ्या पार्वतीशिवाय कुणी नाही, जा घेऊन. कुठं आहे? जटेत लपली आहे. ज्या वेळेला जटेत लपलेली पार्वती बाहेर काढायला सुरुवात केली त्यावेळेला गंगा डोळ्यातून बाहेर पडली. ही गंगा कोण? पतीनं त्यागलेली गंगामाई. ती पहिली आली पार्वतीजवळ. पार्वती माते, माझ्या पतीनं मला त्यागले, मला तुझ्याजवळ जागा दे. माझ्याजवळ जागा नाही म्हणली. तू भोलेनाथाला विचार, त्याच्याजवळ तुला जागा मिळेल. मग शंकराकडे आली ती. कोण? गंगामाई. भगवंता म्हटली, मला जागा तुमच्याजवळ द्या, मला पतीनं त्यागले. तर म्हणलं, मी पती पुरुष, तुझा पती पुरुष आणि मी पुरुष, तुला जर मी माझ्याजवळ जागा दिली तर तुझ्या पतीच्या मनात द्वेष निर्माण होईल. पार्वतीला जागा विचारून तिच्याजवळ जाऊन राहा. मग पार्वतीनं सांगितलं, मी तुला जागा देते, पण अति संकटाच्या वेळेला बाहेर पडायचं.
ठीक आहे. मग पार्वतीनं दोन्ही डोळं असं फाकलं आणि डोळ्यात जायला सांगितलं. गंगामाई डोळ्यात जाऊन बसली. कानपाडीत दिल्याशिवाय डोळ्यातनं पाणी येत नाही, अति दुःख झाल्याशिवाय डोळ्यातनं पाणी येत नाही. ज्या वेळेला रावणानं तिचा डावा पाय धरून वडाय सुरुवात केली त्यावेळेला गंगामाईला सांगितलं, माई तू म्हणली सत्य पतिव्रत आहेस, माझ्या नवऱ्यानं मला दिले तिकडं मला जावं लागेल. म्हणजे शंकर माझा पती आहे, पती आज्ञा सर्वश्रेष्ठ असते, तुझी तू निघून जा. त्यावेळेला गंगामाईनं डोळ्यातून बाहेर पडली आणि शंकराच्या जटेतून खाली आली. ही गंगामाई पार्वतीच्या डोळ्यातली माई. गंगामाई संपल्याबरोबर पार्वतीला बाहेर वडली, रावणानं खांद्यावर घेतली, निघाला. तोपर्यंत शंकर म्हटला, थांब रावणा, पार्वतीला तुझ्या क्रीडाश्रयासनावरच नेऊन ठेव, जर इतर ठिकाणी ठेवशील तर महाकाली होईल, तुझा नाश करेल. आत्मलिंग तुझ्या आईच्याच हातात दे, मध्ये आधी ठेवशील पृथ्वीत विलीन होईल, तुझ्या आईची आत्मतृप्ती होणार नाही. ठीक आहे म्हणून रावण बाहेर पडला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिघांचा विचार चालू झाला. ब्रह्मदेव म्हटला, महेशा, विष्णू, काय करायचं? भोलेनाथानं माईला रावणाच्या ताब्यात दिली. जर भ्रष्ट झाली तर विश्व राहणार नाही, संपणार विश्व. आता विश्व वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यावेळेला म्हणजे काय करायचा प्रयत्न सांगा. त्यावेळेला ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा तुझ्या आज्ञेत मेघराज आहे, मेघराजाला हुकूम सोड आणि रावणाच्या पोटात लघवीच्या कळा सोड. त्याने हुकमाप्रमाणे मेघराजाला हाक मारली, रावणाच्या पोटात लघवीच्या कळा सोडल्या. विष्णूनं छातीचा मळ काढला आणि दोन मूर्ती तयार केली, एक आदिगण आणि एक मंदोदरी. आदिगणाची सख्खी बहीण मंदोदरी. ही दोन मुलं विष्णूनं तयार केली. आणि गणपतीला सांगितलं, गणपती वृद्धावस्थेत गोकर्ण महाबळेश्वरात जायचं आणि माईच्या अब्रूचं रक्षण करायचं, जा. गणपती गाय राखत गोकर्ण महाबळेश्वरात थांबलाय. तोपर्यंत मेघराजानं लघवीच्या कळा सोडल्यात रावणाच्या पोटात. लघवी थांबना, खांद्यावर पार्वती, समोर गणपती दिसला. म्हाताऱ्या म्हणला, आत्मलिंग धर, मी लघवीला जाऊन येतो आणि मग आत्मलिंग माझ्याजवळ दे. तर म्हणला, माझ्या गायवांड आहेत, मी 3 हाका मारणार म्हणला, तुम्हाला जावा लघवीला. 3 हाकेत तुम्ही परत आला तर आत्मलिंग तुमच्या हातात मिळेल, जर आला नाही तर आत्मलिंग तुमच्या हातात मिळणार नाही, मी जमिनीवर ठेवून जाणार. आलो, गेला लघवीला सुरुवात केली, त्यावेळेला एक हाक मारली. लघवी चालूच आहे तोपर्यंत दुसरी हाक मारली, तिसरी हाक मारली. आत्मलिंग गोकर्ण महाबळेश्वरात गणपतीनं खाली ठेवला आणि तो गणपती निघून गेला.
निघून गेल्यानंतर रावण माघारी फिरला, लघवी चालू. परत आला आत्मलिंगाजवळ, त्या आत्मलिंगावर लघवी पडायला लागली. रावण म्हणजे राग. पार्वतीला रागानं खाली ठेवली, पार्वती खांद्यावर, एका हातानं आत्मलिंग उपसायचा प्रयत्न केला, आत्मलिंग उपासला नाही. रागानं पार्वतीला खाली ठेवली, दोन्ही हातानं आत्मलिंग उपसायला सुरुवात केली. त्यावेळेला रावणाच्या मनात किंतु आला, आत्मलिंग नाही नेला तर माझ्या आईची आत्मतृप्ती होणार नाही. आई जाऊ दे म्हटला, आईची माया संपल, पण जगात सुंदर असणारी स्त्री शंकराची पार्वती मी घेऊन आलोय, तिला घेऊन जाणार म्हणून असं मागं फिरला तर हातभर जीभ लांबडी महाकालीची. पार्वती मातेनं महाकालीचा अवतार धरला आणि लागली रावणाच्या मागं. रावणाच्या मागं लागल्याबरोबर रावणाचं सैन्य म्हणजे राक्षसाचं, मला वाचवा. राक्षस आडवं जायचं महाकाली बरोबर लढायला, महाकाली मुंडकं तोडायचं, सोडून फेकून द्यायचं. त्या रक्तातनं राक्षस तयार व्हायला लागले. त्यावेळेला महाकालीनं काय केलं, शिर कापायचं, शिर गळ्यात अडकवायचं आणि धड रक्त चोकून प्यायचं. असं करून सगळ्या राक्षसांचा सुपडा साफ केला. गळ्यात मुंडक्यांची माळ. तोपर्यंत शंकर कैलास भुवनी रावण आणि जाऊन शंकराला हात जोडला, देवा वाचव मला, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे वागलो नाही, महाकाली माझ्या मागे लागल्या. त्यावेळेला महाकाली धावत आली, त्यावेळेला शंकराच्या उजव्या दंडावर, उजव्या छातीवर पाय दिला आणि एक हातातलं एक हात जोडला. त्यावेळेला शंकरानं खालना असा हात जोडला. देवा म्हणली, पती हा परमेश्वर आहे, म्हणली मी देवाला माझी लात लागल्या, पती देवा मला क्षमा करा. त्यावेळेला शंकरानं शिवी दिली, चंडके माझ्या रावणाचा उद्धार कर, जा तुला मी माफ करतो. त्यावेळेला रावणाकडे बघितलं, रावणा जिथं आत्मलिंग विलीन झालाय तिथं जाऊन पूजा करत बस, तुझ्या सगळ्या इच्छा तृप्त होतील, जा. त्यावेळेला रावणाला सोडलं. आता इथून पुढं इतिहास भरपूर आहे, पण आपल्याला रावणानं बायको कुणाची पळवून आणली इथपर्यंत इतिहास आणायचा होता. आता इथून पुढचा इतिहास, रावणाचं लग्न 33 कोट देव लावतात, ती पुढे मंदोदरी त्याची बायको होती. आधी गण पूजला जातो मंदोदरीचा भाऊ, आधी गणाला रणी आणावा. अगणित गण आहेत, लाखो गण आहेत, पण आधी गण हा विष्णूचा मुलगा आणि रावणाची बायको मंदोदरी ही विष्णूची मुलगी. एवढंच मला सांगायचं आहे. प्रश्नाचं उत्तर मिळालं तुम्हाला, विषय मिटला.
बापू, हे तुम्ही एवढं सविस्तर त्या गावांमध्ये सांगितलं.
वय सांगायला
हां, मग ते प्रेक्षकांचा त्याला तृप्त झाले सगळे ते.
तृप्त झाले. आणि तिथून पुढं बी मला सांगाय म्हणायला लागले, पण आता म्हटलं नको पुढं पुढं काय रावणाचं लग्न लागणार आहे तुम्हाला माहीत आहे म्हणलं. 33 कोट देव लग्नाला आली. पुन्हा आधिगणानं आधिगण पुजला, म्हणजे मेहुणाच पुजला. पुन्हा मंदोदरी बरोबर लग्न झालं.
तर हे शाहीर रामहारी भाट, मराठी तमाशा परंपरेची सध्याची ताकद. गावांमध्ये जी काही सवाल जवाब चालतात आणि त्यावेळेला 1967-68 साली शंकर सावळजकर यांच्या तमाशा फडातून त्यांनी थळू बोरगावकर यांच्याबरोबरच्या सामन्यामध्ये त्यांनी स्वतः प्रश्न विचारून स्वतःच उत्तर दिलेलं होतं. तर असे शाहीर रामहारी भाट जुन्या तमाशा परंपरेतले खूप मोठं नावाजलेलं या ठिकाणी नाव आहे. खरोखर त्यांचं पाठांतर बघा, वयाच्या 84-85व्या वर्षात सुद्धा आज तल्लक बुद्धी असणारे हे बापू आजसुद्धा अंध जरी असले तरीसुद्धा खूप जाणकार तमाशा कलावंत म्हणून त्यांचा नामोल्लेख करता येईल. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये अनेक शाहीर असतील, रचनाकार करणारे शाहीर असतील, पण बापूंची सध्याची ताकद जी आहे ती खूप मोठी आहे. सध्या स्वतः ते लिहितात, जुनं म्हणतात आणि लोकांना, रसिकांना आनंद देतात. खूप मायाळू असा हा एक तमाशा कलावंत आहे, शाहीर आहे. शासनानं या तमाशा कलावंताचा जरूर विचार करावा. जवळजवळ 115 ते 20पर्यंत व्हिडिओ अर्ध्या अर्ध्या तासाचे Lokranjan चॅनेलवरून महाराष्ट्रापर्यंत गेलेले आहेत. आज महाराष्ट्रातले अनेक तमाशा रसिक खूप चांगल्या पद्धतीनं बापूंना ओळखतात, त्यांच्यावर प्रेम करतात. बेल्हा तमाशा महोत्सवामध्ये सुद्धा बापू सहभागी होऊन या ठिकाणी आपली स्वतःची रचना सादर करतात. या सांगली परिसरामध्ये आणि कोल्हापूर परिसरामध्ये जो तो कुणी एखादा तमाशा फड आला तर बापू आवर्जून त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि जुन्या रसिकांचं, वयस्क रसिकांचं आणि जुन्या जुन्या परंपरेत ज्यांनी 40-50 वर्षापूर्वीचा तमाशा पाहिलेला आहे, अशा तमाशा रसिकांचं मन तृप्त करण्यासाठी बापू या ठिकाणी पुढं सरसावतात. खरोखर बापू, तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत आणि खरोखर अजून तुमच्याकडे जे काही आहे ते आम्ही महाराष्ट्रातल्या रसिकांच्यापर्यंत निश्चित पोहोचवणार आहोत. तोपर्यंत थांबूया.